यवतमाळ जिल्ह्यातील हिवरी गावाजवळ पहाटे दरम्यान मोठा अपघात घडला आहे. सोलापूरहून नागपूरला जाणाऱ्या खासगी ट्रॅव्हल्सला हा भीषण अपघात झाला. रॉंग साईडने येणाऱ्या बलेरो वाहनाला वाचविण्याच्या प्रयत्नात ट्रॅव्हल्स पलटी झाली. या अपघातात तब्बल 25 प्रवासी जखमी झाले असून त्यांना तातडीने उपचारासाठी यवतमाळच्या वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय रुग्णालयात दाखलही करण्यात आले आहे. यवतमाळच्या हिवरी गावाजवळ पहाटेच्या सुमारास एका खासगी ट्रॅव्हल्सचा मोठा अपघात झाला. सोलापूरहून नागपूरच्या दिशेने निघालेल्या या बसचा अपघात रॉंग साईडने येणाऱ्या वाहनाला वाचविण्याच्या प्रयत्नात झाला. बसमध्ये एकूण 30 प्रवासी होते. त्यापैकी 25 प्रवासी जखमी झाले असून त्यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात हलविण्यात आले आहे. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलीस आणि आपत्कालीन सेवा त्वरित घटनास्थळी दाखलही झाल्या. स्थानिक नागरिकांनीही जखमींना मदत केली. जखमींवर वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर प्रवाशांमध्ये मोठी घबराट उडाली आहे. प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की चालकाने वाहन वाचविण्याचा प्रयत्न केला, पण ट्रॅव्हल्सचा तोल गेला आणि अपघात झाला. पोलिसांनी या अपघाताच्या चौकशीसाठी तपास सुरू केला आहे. अपघाताचे नेमके कारण काय हे लवकरच स्पष्ट होईल. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगवेची रिपोर्ट.